आज माझं लवकर पॅकअप झालंय, सो खूप छान वातावरण आहे. म्हटलं वा चला लवकर घरी जाऊया. आणि मग मी आमच्या मोडमध्ये बाहेर पडले बंगल्यातून आमच्या शूटिंगच्या, आणि एक 3 गाड्या वगैरे पुढे आली. आणि त्यानंतर आता 15 ते 20 मिनिटं झाली मी इथंच थांबले. छान ढगाळ वातावरण, पाऊस पडतोय, गाणी ऐकते पावसाची, आणि एका ठिकाणी छान थांबले. त्याचं कारण असं आहे की आज माझ्या नशिबावर झाड पडले. आता ती क्रेन येणार, मग महानगरपालिकेचे लोक येणार, मग ती व्यवस्था हलणार, मग झाडाच्या फांद्या उचलणार, मग ट्रॅफिक सुटणार. हा, पण छान वाटतंय. I am enjoying. Wow, लवकर सुटल्याचा आनंद जो काय. <laughs>